कुडाळ शहरातून आलेल्या माझ्या माता भगिनी, मंचकावर सर्व महिला मान्यवर, आज दिवसभरातली ही पाचवी मीटिंग आहे, म्हणजे दुपारी तीन नंतर. ते आता करत करत कुठे कुठल्या कुठल्या गावी गेलो ही सांगेल आता तुम्हाला. तीस तारीखला जी विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे त्या निवडणुकीला माझा मोठा मुलगा निलेश राणे निवडणूक लढवतोय. धनुष्यबाण या चिन्हावरती निवड निवडणूक ती लढवतोय आणि त्याला तुम्ही तुम्हाला विजयी करायचं हे सांगण्यासाठी मी आज आपल्या समोर आले आहे. शहरातल्या महिला नेहमी भेटतातच असं नाही, आम्ही येतो शहरात पण कार्यालयात बसतो, तिथून जातो, पण तुम्ही आतमध्ये जी राहणारी सर्व मंडळी आहे, महिला वर्ग आहे, तो पहिल्यांदाच आधी एवढ्या संख्येने मला भेटतोय. एवढ्या रात्र होऊन सुद्धा तुम्ही आज थांबलायत माझ्यासाठी, त्यासाठी खूप आधी आभार मानते सगळ्यांचे. गेल्या सहा महिन्यापूर्वी तुम्ही राणे साहेबांना लोकसभेत निवडून दिलं आणि त्यांना खासदार म्हणून या जिल्ह्याचं नेतृत्व करायला तुम्ही संधी दिली आणि यावेळेस ती निलेशला द्यायची आहे तशीच विधानसभेची जी निवडणूक आहे त्यामुळे विधानसभेत आपल्या कुडाळ आणि मालवण ह्या तालुक्याचा आवाज उठवण्यासाठी तुम्हाला निलेश राणेला विजयी करायचं. गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही जे दुसऱ्या पक्षाचे जे कोणी आमदार निवडून दिलेत त्यांनी किती कामं केली आणि निलेश आज तीन साडेतीन चार वर्ष या तालुक्या दोन्ही तालुक्यांसाठी काम करतोय. ह्या त्या जर कामाची जर मोजणी जर तुम्हाला असं बसून वाटलं तर तुम्हाला त्यात निलेशचाच पारडं जड दिसेल, कारण त्याने काहीही पद कुठलंही नसताना आज तुमच्या जनतेची तुमच्या सेवा करत तो आलाय आणि यापुढेही तुम्ही तो करणार आहे. पण जेव्हा तुम्ही त्याला विजयी कराल, तो आता करेल त्याच्या दुपटीने तो विकास करायला बांधील राहील.
अशी मी तुम्हाला ग्वाही देते. कारण आज घरात राणेसाहेब म्हणा किंवा नितेश म्हणा, नितेश आज दहा वर्ष कण कणकवली विधानसभेचं नेतृत्व करतोय, त्याच्या कामाचा धडाका तुम्ही पाहिला असेल. तशाच प्रकारचा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्तच कामाचा धडाका निलेश आज तुमच्या तालुक्यासाठी काम करायला तत्पर आहे आणि पण त्याला तुम्ही संधी द्यायला पाहिजे. आज विधानसभा म्हटली किंवा महाराष्ट्राचा आमदार म्हणून जर म्हटला, दोन तालुके असले तरी बरीचशी गावं असतात, प्रत्येक गावाचा विकास त्या आमदाराला करायचा असतो. पण तुम्ही एवढं लक्षात ठेवा, गेल्या दहा वर्षामध्ये जो विकास झाला नाही किंवा जो राहिलाय अपुरा, ज्यांना तुम्ही निवडून, मी म्हणणार नाही तुम्हीच दिले निवडून, पण ज्यांनी कोणी निवडून दिलं आणि आज आपण दहा वर्ष पुरा दोन तालुके आज पाठी गेलो. आज दहा वर्षापूर्वी के निते नितेशला जेव्हा निवडून दिलं त्या तालुक्यातलं काम बघा आणि ह्या मालवण आणि कुडाळ तालुक्यामध्ये काय कामं झाली ह्याचाही तुम्ही विचार करायला पाहिजे. आज राणे साहेबांनी चाळीस वर्ष जे इथे मतदार मतदारांशी म्हणा किंवा आपल्या जिल्ह्यातल्या लोकांशी मंत्रिपदाच्या माध्यमातून, आमदारकीच्या, खासदारकीच्या माध्यमातून जी काही कामं केली ती सगळी तुम्हाला माहिती आहे. त्याच कामा त्याच कामाप्रमाणे त्यांच्या ज्या कामाच्या पद्धतीप्रमाणेच हा काम करतोय. पण विरोधकांना ते दिसणार नाही, कारण विरोधकांना फक्त राणे कुटुंबियांवर टीका करणं एवढंच माहिती आहे. आज त्या टीकेला आम्ही उत्तरही देणार नाही, कारण आम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, माझा माझे मिस्टर म्हणा किंवा निलेश, नितेश ही काय प्रकारच्या कशा प्रकारचं काम करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि त्यांना काय करायचं आहे, त्यांचं विजन काय आहे. आज निलेश निलेश जरी असला तरी सुशिक्षित आहे आणि डॉक्टर म्हणून पदवी घेतलेला आहे, पण त्याने कधी त्या शिक्षणाचा म्हणा कधी गर्व केलेला नाही. तो सतत लोकांच्या कल्याणासाठी झटत राहिला. त्याने पद नसता पद नसताना जी कामं केली त्याहीपेक्षा मला असं म्हणायचंय, तुमच्यावरचं प्रेम म्हणा किंवा तुमच्यावर तुम्ही त्याला जे प्रेम दिले, आशीर्वाद दिले, त्या माध्यमातूनच तो आजपर्यंत काम करत आलाय. त्यामुळे त्याला वीस तारीखला ही जी निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये माझं मला असं वाटतं की तुम्ही निराश करणार नाही, कारण शेवटी कामाच्या विकास.